गुड मॉर्निंग मित्रांनो, कशा आहात सर्वे? I hope सर्वे ठीक असाल. मित्रांनो, <laughs> आजच्या दिवसाची सुरुवात होते आपली घणसोलीमधून, कारण दिवसाची नाही, सॉरी, ब्लॉगची सुरुवात होते घणसोलीमधून. आपण आहे आता घणसोलीला. जस्ट क्लायंटला ड्रॉप केलं महापेला. घरातून निघालो तसं एका दोन मिनिटातच एक पाचशे मीटर गेलो असेल, पुढे पुढे चाललो असेल, तेवढ्यात आपल्याला ट्रिप लागली आणि ती घेऊन महापेला ड्रॉप करून आलं. एक तास पाच मिनटं लागली आणि खूप मस्त पैसे भेटले. जस्ट क्लायंटला ड्रॉप करून आता आलोय घणसोलीमध्ये. वाट बघतोय चांगल्या बुकिंगची. बुकिंग पडतायत, पण काय नॉन ए सी पडतायत. नॉन ए सीमध्ये मला घेऊन नाही जायचं आहे, कारण जे जो रेट देतोय नॉन ए सीला तर तो मला काय पटत नाही आहे. आणि एवढ्या कमी रेटमध्ये नॉन ए सी चालवण्यापेक्षा काळी पिवळी टॅक्सी चालवलेली बरी. त्यामुळे नाही नेते मी ते नॉन ए सीचे कस्टमर. आणि थांबलोय थोडा वेळ. आता बघू इकडनं चांगल्या रेटची एखादी बुकिंग घेऊन आपल्याला अंधेरी साईडला जायचं आहे. मग तिकडनं कुठे कुठे जातं हे तुम्हाला बघायला भेटेलच. साऊथ बॉम्बेला एवढं लवकर जाऊन काय मतलब नाही. आणि आज काय माहिती बंद आहे चालू आहे काय कळत नाही आहे. त्या मानाने आता थोडंसं ट्रॅफिक कमी होतं. आज मला ट्रॅफिक कुठे लागलंच नाही. एक तास पाच मिनिटाच्या आतच, एक तास पाच मिनिटात मी आलो महापेला. त्या मानाने काहीच ट्रॅफिक नव्हतं. सो चला, उल्हासनगरवरनं पहिले पिकअप केलं मी आणि जस्ट आलो आता इथे घणसोलीला थांबलोय. काल जिथे थांबलो होतो तिथे जवळजवळ अर्धा एक तास आपला काल इथे गेला होता. पण मी आता इथे थांबणार नाही, यू टर्न मारून मागे जाणार आहे, कारण इथून काय बुकिंग जास्त वाजत नाही. तर मागच्या साईडला जातो, बघतो त्या साईडला, त्या साईडला पूर्ण थोडंसं लोकवस्ती जास्त आहे. हा थोडा आउटसाईड पडतोय भाग, त्यामुळे. सो चला ना यू टर्न मारतो आणि त्या साईडला जातो, बघतो कुठली बुकिंग चांगली भेटते. जी पण बुकिंग भेटते तुम्हाला अपडेट देतो. आणि बाकी सगळं गुड. चला ब- बघूया काय होतं आजचा एक्सपिरियन्स तुमच्याशी शेअर करतो. सो गाईज, आजच्या दिवसाची थर्ड ट्रिप घेऊन आलोय आपण सीवूडला. थर्ड नाही, sorry, second trip. Second trip झाली आपली. सीवूडला आलोय, जस्ट क्लायंटला ड्रॉप केलाय आणि थोडंसं चक्कर मारतोय इकडे तिकडे, गाडी मूव्ह करतोय जेणेकरून लोकेशन आपलं हलेल. आणि आता चाललोय आपण ह्याला कुठे मॉलच्या साईडला थोडं बाजूला जाऊन थांबतो. मॉलच्या एकदम तिथे नाही, थोडंसं ह्या एरियामध्ये. इथं हा एक सी एन जी पंप आहे. साकीनाका वय वाढवलं का? जाऊ का? बासष्ट मिनिटं दाखवते. पाचशे मीटर, सहाशे तेहतीस. वाढव थोडंसं, मग जातो. सो गाईज, फायनली दीड तास वाट बघून आपल्याला भेटली ठाण्याची ट्रिप एअरपोर्टवरनं. मी सीवूडला होतो, सीवूडवरनं एअरपोर्ट ट्रिप वाजली, एअरपोर्टला गेलो. एअरपोर्टला ड्रॉप, एअरपोर्टला नव्हता ॲक्च्युली, फायरफिल्ड हॉटेलची होती बुकिंग. आणि तिकडनं जवळजवळ दीड तासानंतर बुकिंग लागली मित्रांनो आपल्याला. दीड तासानंतर बुकिंग लागली कुठली तर ठाणे. जस्ट ड्रॉप केलं कस्टमरला आणि हे नको ते बुकिंग वाजतात मित्रांनो, काय कामाचं नाही.
तर जस्ट ड्रॉप केलं कस्टमरला, थोडा वेळ चालत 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 पुढे आलो आणि दोन लाईन सी एन जी राहिले, पेट्रोलची पण लाईन राहिली आहे. आता चाललोय आपण लोढामध्ये, लोढामध्ये नाश्त्यासाठी, कारण भूक मला आज खूप लागली होती. आज सकाळी मस्त काल लवकर जेवण केलं, त्यामुळे आज सकाळी लवकर भूक लाग नाश्ता केला आणि आता दुपारी भूक लागली होती, माझ्याकडे चिप चकली होती ती खाल्ली आणि आता तरी थोडीशी भूक लागली आहे मला. परत थांबायचं टेन्शन नाही नाश्त्यासाठी इकडे तिकडे फिरायचं, म्हणून आता जातोय इथे लोढामध्ये. जाता जाता जर एखादी बुकिंग लागली तर ठीक आहे, आयदर नाही तर मी आता जायचंय मला नवी मुंबई किंवा परेल साईडला किंवा एअरपोर्ट साईडला, या एवढ्याच साईडला जायचं, कारण <laughs> दोनच लाईन सी एन जी आणि एवढ्यात गाडी अशी एवढ्याच ठिकाणी जाईल. सो चला बघूया कुठली बुकिंग भेटते पहिलं तर. आणि पहिलं तर काहीतरी खाऊन घेऊया. इथे पुढे पाणीपुरी वगैरे आहे. हे आहे लोढा क्राऊन, तुम्हाला माहिती असेल तर. आणि आपण आहे आता लोढा कॉम्प्लेक्सला. तर लोढा क्राऊनच्या इथे आलोय आपण माजीवाड्याचा. आणि आता चला आपण प्रायव्हेट ट्रिप घेऊन पण माझी कधी कधी इथे येतो मी. सो इथेच पुढे मी त्या दिवशी बघितल्यासारखं झालं संध्याकाळी की स्नॅक्स होतं, पाणीपुरीवाला शिवपुरीवाला गाड्या उभ्या राहतात. सो चला जाऊन बघूया चालू आहेत का आज, असेल तर खाऊन घेऊया काहीतरी पटकन. आणि जेवण तर संध्याकाळीच करायचं आपल्याला, म्हणून आता टायमात नाश्ता करून घेऊया, म्हणजे टेन्शन राहणार नाही. सो चला. सो गाईज झालंय फायनली नाश्ता करून पण आपला पण पोटोबा झालाय आणि गाडीचा पण झालाय. आणि आपण चाललोय आता पोखरण रोडला. मस्त सीएनजी ला लाईन नव्हती, अगदी दहा पंधरा मिनिटातच सीएनजी भरून झाला. नाहीतर ठाण्याचा सीएनजी भरणं म्हणजे बाप रे बाप, अर्धा एक तास फुरसत लागते. माझ्याकडे मी पण साडेचार होता, म्हटलं पाच वाजेपर्यंत अशी पण बुकिंग काय खास अमाऊंट भेटणार नाही, त्याच्यासाठी म्हटलं सीएनजी भरून घेऊ आधी आणि एसी चालू करू. आता सीएनजी भरला आपण. सो चला जाऊया ताल. ताल कुठे आहे काय माहिती. सो कल्याण मुरबाड रोड ताल, अच्छा ते ताल भयंकर आहे ते. आणि सो आपल्याला जायचं आहे एअरपोर्ट नवी मुंबई, कुठे पण चालेल. आपली सी एन जी टाकी फुल झाली अशा प्रकारे आणि आपलं फिफ्टी पर्सेंट टार्गेट झालं आहे, फिफ्टी पर्सेंट अजून पण बाकी आहे मित्रांनो. लवकर निघून पण बघा काय हाल आहे आज, काय माहिती काय कधी कधी होतं कधी कधी नाही होतं असं आहे, काय मला कळत नाही. ओलावरचंच रिचार्ज कंटिन्यू करू, उबर पण मारू, काय कळत नाही. सो त्याच्यामध्ये थोडंसं कन्फ्युजन आहे मी, उबरमध्ये चालू. सो चला जाऊ दे, मी तर विचार करतोय उबरच चालू करायचं उद्यापासून, कारण ओलाला काय मतलब वाटत नाही मला.
ट्रिप पडतात नाही असं नाही, पण सकाळच्या मॉर्निंगचे ट्रिप पडतात, पण मला कॅल्क्युलेशनच नाही समजत मित्रांनो. ज्या प्रमाणात गाडी वाढल्यात ना त्या प्रमाणात नाही समजत मला काय करायचं, मीच कन्फ्युजनमध्ये आहे, तर तुम्हाला काय सांगू. सो चला जाऊया आतमध्ये. आता आतमध्ये म्हणजे इकडनं पुढून आतमध्ये जायला पोखरण रोडला जायला टर्न आहे मानपाड्याला, तर मानपाड्याला नाही जायचं आहे, त्याच्या आधीच आहे. आपण आता घोडबंदर रोड पकडला, माजीवाडा सर्कल सोडलाय. जे माजीवाडा सर्कलचा सी एन जी पंप आहे तिथे सी एन जी भरलाय. आणि नको तर फालतू बुकिंग दहा दहा पंधरा पंधरा मिनिटाच्या अंतरावर वाजतात. जिथे आपण उभं राहतो पोखरण रोडला, तर प्रशांत कॉर्नरच्या इथे, तिथेच जायचं. तिकडनं आपल्याला बुकिंग नक्की भेटतेच भेटते चांगली. सो असा विचार आहे सध्या. सो चला बघू किती सक्सेसफुल होत आहे किती नाही, तुम्हाला पण दाखवतो आणि पोहोचू तिथे. चला.